जय महाराष्ट्र. नमस्कार, मी पत्रकार सचिन सुभाष राणे जुचंद्र. आपण पाहू शकता, आपण आहे आदर्श कुल सर्व्हिसेस आहे, डॉन बॉस्को हायस्कूलच्या इथे. आपण बारा तारखेला इथेच डॉक्टरांनी येऊन यांना मारहाण केली होती. बोलू अच्छा, तर अ, याच्यावरून सुरू झालं होतं. क्या होता सच सच बता.
उस दिन वो आके सुबह सुबह गाली देने लगे मेरे को. गाली में गाली देने लगे तो मेरे को बोले, गाली गंदा गंदा गाली देने लगे. वो बोले मेरा फ़ोन क्यों उठाया? मैं बोला मेरा डिस्प्ले फूट गया. उसने मेरे को जूता उठा के मार दिए. उनको जब जूता मारने गया तो मैं उनको रोकने गया तो उनका चश्मा गिर गया मेरे हाथ से. उनको क्या लगा कि मैं उनको एक मार दिया, उनके बेटे लोग को लगा. उनके बेटे लोग आए तीन बजे, मेरे पापा को मारे पकड़ के यहाँ पे दुकान के अंदर से, मौसा को.
दादा, काय झालं ते नक्की सांगा.
मैं दुकान मैं दुकान पे खड़ा था. अ, मेरे इनका छोटा लड़का आया, डॉक्टर का पिताजी का लड़का, मेरे से पूछे कि क्या हुआ. मतलब कि कुछ हुआ नहीं था, आपके पिताजी ने मेरे लड़के को मारे, ठीक है. तो वो लोग कुछ सुन नहीं रहे थे. आके उनका मोटा भाऊ पहले मेरे को बहुत मारे हाथ हाथ में. मेरे पास सीसी कैमरा है, वीडियो है, आप देख लीजिए. अब मैं उसके आगे क्या बोलूँ, जो भी है आप निर्णय मीडिया के पास है, आप अपना निर्णय अपना स्वयं ले लीजिए. मेरे को बहुत मारे इतने.
और और वो डॉक्टर है जो आपको मारे?
हाँ, वो जो उसका डॉक्टर सिद्धार्थ है और सचिन और उसके साथ में दो तीन लड़के लोग और आए थे मारने के लिए.
उनका क्लिनिक है. डॉक्टर लोकांनी तुम्हाला मारहाण केली?
हाँ, डॉक्टरला मारला था.
जरा व्हिडिओ दाखवतो. आणि कुठल्या हॉस्पिटलला आहे तो डॉक्टर तुमचा ज्याने मारहाण केली तो?
ते विष्णू अपार्टमेंटला ते दुकान आहे, शॉप आहे. हॉस्पिटल
नाही, नाही, डॉक्टरचा डिस्पेन्सरी कुठे आहे?
विष्णू अपार्टमेंट.
विष्णू अपार्टमेंट.
हां,
आणि दुसरी दुसऱ्या डॉक्टरने, दोन डॉक्टरने मारला, दुसऱ्या डॉक्टरचं कुठे आहे?
शांत हॉस्पिटल.
ईशान हॉस्पिटल है.
बघा, ईशान हॉस्पिटल आणि
विष्णु अपार्टमेंट में क्लिनिक, विजय विजय क्लिनिक.
विजय क्लिनिक. जरा तो व्हिडिओ दाखवा तुम्हाला मारहाण केलेला. मोठा करा जरा, मोठा करा. पाहू शकता, इथे घ्या, तुमच्या साईडला घ्या, तुमच्या साईडला घ्या, इथे जा- चालू करा आणि तुमच्या साईडला घ्या. बघा, डॉक्टरांनी मारहाण केलेलं आहे. आता या डॉक्टरांची डिग्री पण खलास झाली पाहिजे. पाहू शकता, मी तुम्हाला व्हिडिओ दाखवतो संपूर्णपणे. आवाज नाही का व्हिडिओला? सी सी टी व्ही footage आहे म्हणून.
आवाज.
पाहू शकता, डॉक्टर लोक कशी मारहाण करतात बघा. डॉक्टर लोक ॲक्च्युली पेशंटचा जीव वाचवायला असतात का पेशंट बनवायला असतात मारून?
या डॉक्टरांचं नाव काय?
सिद्धार्थ.
सिद्धार्थ डॉक्टर. सिद्धार्थ डॉक्टर बघा. आणि हे कोण?
सचिन.
सचिन डॉक्टर बघा. बघा कसे मारण करतात बघा. आणि विनंती आहे, या डॉक्टरांची डिग्री खालीच करून टाका. डॉक्टर लोक अशी दादागिरी करायला लागले, मारामारी करायला लागले तर कसं होणार नागरिकांचं? तुम्ही रडताय काय?
हा, मी करतो.
हे पोलीस स्टेशनला एनसीआर करून आलेले पहिले.
हा, मी एन सी केले तर पोलिसने कारवाई केले नाही का?
तुमचे ते एनसीआरची कॉपी द्या. एनसीआरची कॉपी द्या या दोघांची. आणि एखाद्याच्या दुकानात जाऊन डॉक्टर बघा अशी मारहाण करतात. रो कोण राय?
नाही नाही.
आप रो रे. किती मिनिटाची आहे? किती मिनिटाची आहे?
हात नका लावू मोबाईलला. थांबा, थांबा, चालू राहू दे. आणि कोण सोडवायला पण आलं नाही या व्हिडिओमध्ये,
उन्हीं ने सुनना सारे मैं गेट पर इधर सब लोग खड़े थे, कोई नहीं छुड़ाया।
तर आपण पाहू शकता. आणि तुम्हाला कोण सोडवायला आलं का?
नहीं, कोई नहीं आया मेरे को छुड़ाने के लिए.
दादा, तुम्ही काय बोलणार आहे? या साईडला काय झालेलं नेमकं?
सर मुझे पता नहीं था, हम लोग आए अंदर ऐसे बैठ गए, उसके बाद वो लोग आए फटाफट तुरंत मारना स्टार्ट कर दिए। हम लोग जान ही नहीं पाए कि वो लोग मारने के लिए आ रहे हैं।
तो आप बचाने के लिए भी नहीं आए?
तो बचाने के लिए कोशिश किया, लेकिन बट क्या वो लोग ढेर सारे लोग थे, आ, आगे आए वो लोग, बाबू को मार दिए, वो पीछे चले गए, हम भी डर के मारे पीछे हो गए।
तुम्ही होते ना तिकडे घटनास्थळी?
हाँ, मैं भी था.
हां, काय था, क्या क्या हुआ था?
अरे क्या हुआ, वो लोग आके मारने लगे, मैं छुड़ाने गया तो मेरे को भी धक्का देके चल अंदर ठेल दिए, दबा दिए.
दुकान में धकेल दिए, दुकान में.
उसके बाद वो लोग मार रहे, कोई आजू बाजू में सब खड़े थे, कोई छुड़ाया नहीं आके.
तुमची एन सी आरची कॉपी दाखवा आता.
नहीं बोल।
हां, आणि एक मिनटं. अं, काय झालं आज?
और और मैं दुकान पे आई थी, फिर उसके बाद मैं बल्लू को लेके चले गए घर पे खाना खाने के लिए।
आज काय उलट्या करतोय, काय म्हणता?
तो फिर उसके बाद मैं मेरे दुकान पे कोई नहीं था, मेरे पति को अकेले सब लोग मिल के आए, मार के चले गए। मैं इतना सब लोग से रिक्वेस्ट कर रही थी कि क्यों मेरे पति को मारे, अपने आप आप अपने बाप का गलती नहीं देखे और मारने लगे। कुछ पूछे बोलते बल्लू को बुलाओ, बल्लू किधर है, बल्लू किधर है। तो उसके बाद मेरा कोई सुना नहीं, फिर अपने आदमी को लेके वही गई पुलिस चौकी। तो पुलिस चौकी में वही मैं हम लोग पुलिस चौकी लेके चले गए।
ठीक आहे. आणि ती एन सी आर कुठे? आता दिलेली एन सी आर दाखवा.
ये एन सी आर पुलिस चौकी के पास है, पुलिस चौकी में,
नाही, ती नाही. तुम्ही घेतली नाही का? आताची एन सी आर कुठे आहे?
पुलिस चौकी में.
ती ते तिथेच ठेवून आला.
हाँ हाँ मैं बोला कुछ पेपर चाहिए मेरे को दे दो, तो बोले नहीं ये कुछ नहीं होगा, मेरे पास रहेगा.
पुलिस चौकी से
या साईडला, या साईडला.
हाँ, कुछ पेपर दिए नहीं हम लोग ने, जो
ती एन सी आरची कॉपी आता तुम्हाला स्टॅम्प मारलेली कुठे आहे?
ये है ना स्टाम्प है, ये साइन करके दिए
कुछ नहीं दिए, यही दिए हैं। और उसके बाद
अरे हे ना, हे हे तुम्ही कॉपी काढली ना, त्यांचा स्टॅम्प मारलेला,
ते चौक चौकी में रखे हैं साहब लोग.
मांगे नहीं दिए,
ते दिले नाही तुम्हाला एन सी आरची कॉपी?
ना दिले ना क्या है.
नहीं दिए।
ठीक आहे. आणि त्याचे मेडिकल रिपोर्ट दाखवा.
ये मेडिकल है, ये मेडिकल रिपोर्ट भी.
जरा पकडा तिकडे, हवाने उडतं ते. मग तुम्ही काय सांगितलं? कॉपी दिली एन सी आरची, एन सी आरची कॉपी दिली म्हणून काय सांगितलं?
और मेरा आदमी नहीं दिए थे, मतलब कि एन सी
बोले नहीं दिए,
अभी अभी दिया है ना,
हाँ यही एक ही है, जेरोक्स से निकाला, मैं फोटो निकाल के रखा था,
यही नहीं दिए उधर से, बोलते लेके जाओ।
इसमें तो है ना, दोनों बाजू वाला मांगता है ना.
वो उधर पे जमा है पुलिस चौकी.
लेकिन दिया नहीं ना.
जमा आहे.
हाँ हाँ
मग हेच आहे तुमच्याकडे फक्त?
हाँ हाँ.
ह्यांना हेच दिलेलं आहे.
आणि ती त्यांच्याकडे जमा ठेवली त्यांनी. ती कॉपी तुम्हाला स्टॅम्प मारून दिली नाही का?
नाही दिलं. हाँ, ते प- उधर मैं बोला मेरे को कुछ, ते नाम है बी एम सी का है, हॉस्पिटल का नाम.
नाही दिलं. आणि हे काय आहे? हॉस्पिटलचं आहे बघा.
हाँ, आधुनिक हॉस्पिटल का पेपर है ना.
जर अशा प्रकारे अन्याय होत असेल तर आवाज उठवणार एकच पत्रकार आहे इकडे.
वसई. ये अभी मैं वसई गया था, उधर से दवा लेके आया.
वसईवरून दवा आणली महानगरपालिकेमधनं.
वेस्ट, वसई, वसई वेस्ट.
आणि हे काय?
यही सब
हा कसला पेपर आहे?
बस ये सब वही ये सब जो झेरोक्स
बस वही पहले के ये
तर आता अजून काय सांगायचं तुम्हाला? तुम्हाला आता कशा प्रकारे न्याय पाहिजे?
मेरे आदमी को इतना मारे हैं कि मेरे आदमी का पूरा हाथों सूज गया है, पीठ उठ सूज गया था. दो तीन दिन हमने मालिश किया और उठ नहीं पा रहे थे बिस्तर पर से, इतना उनका मतलब कि
जरा शर्ट काढून दाखवा, जरा शर्ट काढून दाखवा. बघा, जो माणूस कुटुंबासाठी कमवतोय त्याची अशी हालात झाली. हा बघा, ते पण मागे पाठीमागे मारलाय कोपऱ्या बिपऱ्याने.
ते हा, ते कोपऱ्याला मारला.
काढा जरा शर्ट दाखवा.
शर्ट फट गया है, सर शर्ट हम लोग ने फेंक दिया, शर्ट गंजी दोनों फाड़ दिए,
थांबा, काढा काढा शर्ट काढा, टी शर्ट काढा त्यांचा. कुठे मारा, वरती करा जरा टी शर्ट.
पूरा निकल निकाल भी नहीं पा रहे हैं, इतना पूरा पूरा सूजन आ गया था.
हे बघा, हे बघा, ते काळा निळा झालाय बघा. इथे लाईटीमध्ये या, लाईटीमध्ये या. हे बघा, काळा निळा झालाय, असं उड्या मारलाय डॉक्टरांनी मारलाय बघा, डॉक्टरांनी मारलं बघा काळा निळा होईपर्यंत.
डॉक्टर मारा.
डॉक्टर कधी कोणाला मारतो का? हे बघा, काळा निळा होईपर्यंत मारलेलं आहे. आणि तुमच्या हाताला सुजन आली ते दाखवा जरा. हे बघा, हाताला सुजन आली आहे बघा. आता हे आहे प्युरिटचं दुकान चालवतात, हे वॉशिंग मशीन, फ्रीज वगैरे विकतात. यांची काय चुकी आहे? जर एखाद्याला काय काम नसेल तिकडे येऊन उभं राहायचं आणि काय काय गडबड करायची आणि कोणी आवाज सांगितलं नको करू तर त्याला मारहाण करायची, हे चुकीचं आहे. पाहू शकता दुकान आहे, या दुकानामध्ये मारहाण केलेली आहे बारा तारखेला, बारा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी. तर आता मी आज व्हिडिओ स्टॉप करतोय, पण आता या गरीबाला न्याय द्या. आणि ते काय उलटी वगैरे केली का?
सुबह में इतना सीरियस हो गए, उठ नहीं पा रहे थे बिस्तर पर से, तो हम लोग ने दवा खिला के फिर लेके गए हॉस्पिटल, बी एम सी हॉस्पिटल से फिर दवा लिए हम लोग वहाँ से. फिर एक्सरे निकलवाए, एक्सरे में बोले कि ऐसा.
एक्सरे निकलवाया, एक्सरे में सूजन है.
काय एक्सरे निघालाय?
एक्सरे, हां
एक्सरे दाखवा, एक्सरे दाखवा, हाताचा एक्सरे दाखवा.
हा, त्याचं नाही डॉक्टर नाही ना, ते तेच लावलं.
हे बघा, एक्सरे काढलेला आहे. एक्सरेमध्ये काय सांगितलं डॉक्टरांनी?
अं, उधर दो पीठ सूजन है.
सुजन आहे म्हणून सांगितलं. बघा, एक्सरे दाखवतो तुम्हाला मी. तर त्याला न्याय मिळाला पाहिजे.
आणि आता हा व्हिडिओ मी स्टॉप करतोय. जय महाराष्ट्र. पत्रकार सचिन सुभाष जुचंद्र. आणि अशा प्रकारे जर कोण डॉक्टर मारामारी करत असेल तर त्यांनी डॉक्टरी पेशा सोडून द्या आणि दुसऱ्या कुठल्या तरी भाईबीमध्ये जमा व्हा आणि दादागिरी करा. इथे डॉक्टरी पेशाचं नाव कलंकित करू नका. मी सिद्धार्थ आणि सचिन दोघांनाही सांगतो. आणि त्यांचे फर्जी आहे असेल ना, जे डॉक्टर मारामारी करतात त्यांचे फर्जीच डॉक्टर आहे.
ते ते फर्जीला बाबा बडा भाऊला आहे, मला माहिती नाही फर्जी.
हां, तरी पण त्यांचं सगळं लायसन वगैरे चेक करण्यात यावं, डिग्री वगैरे चेक करण्यात यावी अशी विनंती करतो मी. जय महाराष्ट्र. पत्रकार सचिन सुभाष जुचंद्र. आणि हा व्हिडिओ आता मी व्हायरल करतोय. जय महाराष्ट्र. व्हायरल करू?
हा, व्हायरल करा तुम्ही.
व्हायरल करू?
हाँ.
चालेल, ठीक आहे.